शिक्षक बंधू भगिनींनो, आज सकाळी शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजींचा फोन आला आणि आपण सर्वजण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिक्षणासारख्या अतिमहत्त्वाच्या आपल्या हक्कांच्यासाठी शिक्षण थांबवून तुम्ही इथं आलात. तिथे विद्यार्थ्यांची कुचंबणा वगैरे ह्या गोष्टी हे सरकार कुठेतरी दाखवण्याचा प्रयत्न करेल, परंतु जिथे शिक्षणासाठीच शिक्षकांनाच वंचित ठेवण्यात येत आहे, त्यांच्यावरच उपासमारीची वेळ येते किंवा त्यांना हक्कापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि महाराष्ट्र राज्य प्रगत म्हणतायत. महाराष्ट्र राज्याचे निर्देशांक वेगवेगळ्या स्तरांवर देशभरामध्ये आणि जगामध्ये ठसा उमटवण्याचा प्रयत्न होताना दाखवत आहेत, परंतु इथली जी जमिनीवरची परिस्थिती आहे ही परिस्थिती बघण्याकरता हे सरकार आंधळं झालेलं आहे. कायमचा शब्द त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने देणार. आता इथं बोलताना श्रीकांत देशपांडे हे शिक्षण विधान परिषदेतून अमरावतीतून निवडून आले, तिथे सावंत साहेब आहेत, ही सगळी मंडळी इथे कोळे साहेब आहेत, या सर्व मंडळींनी आपापल्या परीनं प्रयत्न केलेला आहे, प्रयत्न सुरूच आहे. याच्यापेक्षा कुठचा आणि मोठा लढा बघायला सरकार उत्सुक आहे. या सरकारला दिवसागणिक फक्त राजकारण एके राजकारण, पक्ष फोडणं, घरं फोडणं, कुठेही चांगलं मनोमिलन यांना बघवत नाही आहे. महाराष्ट्राचा उत्कर्ष त्यामधनं होईल अशी कुठचीच गोष्ट यांना मान्य नाही आहे. ज्या गोष्टी टप्प्याटप्प्याने म्हणतायत आणि टप्पा टप्प्यावर आल्यानंतर रखडवत आहेत, हे देणारे तुम्ही कोण? हा हक्क आहे आणि हा हक्क शिक्षक मिळवल्याशिवाय राहणार नाहीत याची गर्जना करण्यासाठी आणि ती ताकद दाखवण्यासाठी आपण इथे आलेला आहात. आणि आपल्याबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, आम्ही सर्वजण आपल्याबरोबर आहोत. शिवसेना नेते, खासदार वगैरे या जरी काय पदवी असल्या तरी एक शिवसैनिक म्हणून, बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून आपल्याबरोबर आहोत. आणि अभिमानाने आम्ही सांगतो की शिक्षक हा सर्वात उच्च दर्जाचा, सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणा, महत्त्वाचा एक पाया म्हणा, राज्याच्या उत्कर्षामध्ये, राज्याच्या प्रगतीमध्ये, देशाच्या प्रगतीमध्ये, देशाच्या उत्कर्षामध्ये शिक्षण नसलं आणि शिक्षण देणारा शिक्षक नसला तर त्या राज्याची, देशाची कधीही परिस्थिती चांगली होत नाही, प्रगती तर होतच नाही. आणि मग शिक्षकांना तुम्ही अशा रीतीने वेठीस धरता आणि इथे येऊन पेढे भरवण्याचे कार्यक्रम करता, जसं तुम्ही तुमच्या खिशातून काहीतरी देताय, भासवण्याचा प्रयत्न करताय. या सरकारला स्वतःच्या त्यांना हव्या असलेल्या गोष्टी, ज्याचं महाराष्ट्राच्या सामाजिक कारणा कारणाशी काही संबंध नाही आहे, समाजाला कुठेतरी वेठीस धरायचं, समाजाशी काही घेणं देणं नाही, आपल्याच पद्धतीनं आपल्या गोष्टी करायच्या. आणि मग जर इथं तुम्ही अशा प्रकारचा खेळ सुरू करायचा प्रयत्न काय केला तर तुमच्या सरकारला फक्त विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये विधानसभा विधान परिषदा बंद करून न्याय तुमच्यासाठी मागणार हे तर आलंच, परंतु या सरकारला खेचायची ताकद, खाली खेचायची ताकद ही आपल्या सगळ्यांमध्ये आहे, हे कुठेतरी सरकारने विसरता कामा नये. आज महाराष्ट्राचं आपण जर पाहायला गेलो, लिटरसी रेट पाहायला गेला, साक्षरता पाहायला गेले तर आपण बऱ्याच गोष्टी सांगतो. तर कामकाज बंद पाडू आपल्या मागण्यांसाठी. हे आता विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे श्री अंबादास दानवे यांच्याजवळ मी आता पोहोचतोय, त्यांना या आपल्याबद्दलच्या इथे आल्याबद्दलचं सगळं सांगतोय आणि परिषदेमध्ये तातडीनं हा प्रश्न घेऊन तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे त्या प्रकारचं कामकाज झालेलं दिसेल आपल्याला. इथं थांबायचं नाही आहे, याच्या पुढचा टप्पा आपल्या मागण्या मिळवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपण सातत्य आपण या सरकारला तुम्हाला वेठीस धरण्याचा प्रयत्न करतायत, या सरकारला वेठीस धरू. धन्यवाद.